MPN हा परकीय चलन गुंतवणुकीत वापरला जाणारा प्रचलित असा शब्द आहे. MPN म्हणजे नक्की काय? Most preferred nation. आज जगभरातील असणारे सर्व इन्व्हेस्टर यापैकी 27% भारताला पसंती देतात. याचं कारण काय? तर देशातील असणारं राजकीय स्थैर्य, देशातील असणारं व्यावसायिक धोरण, व्यापाराला अनुकूल असणारी इकोसिस्टीम आणि अनुकूल अशी बाजारपेठ. या निकषामध्ये भारत 3 नंबरवरती आहे. हे कशामुळे आहे? तर नरेंद्र मोदीजींची गॅरंटी. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या क्षेत्रामध्ये जगभरामध्ये जे वातावरण निर्माण केलं, ह्या वातावरणामुळे आज भारत देशाकडे गुंतवणूक करणारा प्रत्येक जण हा आकर्षित झाला आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.